नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या सायंकाळच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बोईसर औद्योगिक वसाहतीतील Responsive कंपनीला आग, तात्काळ अग्निशमन दलाचे आग विझवण्याचे प्रयत्न. बोईसर औद्योगिक वसाहतीतील Responsive नावाच्या कार्पेट आणि दोरखंड बनवणाऱ्या कंपनीला आज दुपारी सुमारे चार वाजून पंधरा मिनिटांनी अचानक भीषण आग लागली. या घटनेची माहिती मिळताच बोईसर अग्निशमन विभागाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार या आगीत तीन जण किरकोळ जखमी झालेले असून सुदैवाने अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून अधिक तपास सुरू आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनेलशी जोडून रहा.